आज आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर भाई आझाद आमच्यासाठी इथं आलेले आहे, त्यासाठी मी सर्वांना टाळ्या वाजवून स्वागत करण्यासाठी विनंती करतो. एका छोट्याशा कार्यकर्त्यासाठी भाई जर इथं येत असेल तर भाईचं मन किती मोठं आहे हे आज आपल्याला दिसत आहे. ज्या कार्यकर्त्यानं फक्त तळागाळातून काम केलं तेच कार्यकर्त्याची कदर फक्त भाई समजू शकते. गेल्या आठ दहा वर्षापासून सतत सामाजिक आणि इथं होणाऱ्या अन्यायाविरोधात तुमचा पोरग, तुमचा भाऊ सुशील बेले गेल्या अनेक वर्षापासून भांडत आहे. त्यांनी या विधानसभेच्या रंगणामध्ये उतरून विधानसभा जिंकून आणण्यासाठी पूर्ण ताकद लावली आहे. आज इथं बलाढ्य ताकद, अतिशय धनाची ताकद असलेले मोठे मोठे पक्ष किंवा मोठे मोठे जाती व्यवस्थेचे लोक किंवा ज्यांनी राजवाड्याहून किंवा त्यांच्या घराणेशाहीतून जे आजपर्यंत राजकारण केलं ते राजकारण कमी पडतं. इथं आज ज्या लोकांनी माझा तन मन धनाने सहकार्य करत आहेत त्यांची आज ताकद इथं आज अतिशय कमी जरी असली पण मोठ्या ताकदीनं सोबत दिसते. ज्या लोकांना आज पाच पाचशे रुपये रोज देऊन जवळपास प्रत्येक ठिकाणी गाड्या भरून भरून नेण्याचं काम करते, त्याच्या पलीकडे आज माझ्यासोबत तनानं मनानं जुळलेले आज लोक इथं जमलेले आहेत. त्यासाठी आज विकास कसा असायला पाहिजे, त्या विकासासाठी माझ्या पाठीशी असलेले सर्व लोक, त्यांना खरंच माझी कदर आहे. माझा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून इच्छा रोजगारासाठी आहे, जे आजपर्यंत ज्या प्रस्थापित राजकारणी लोकांनी समोर चालवत आले ते आजपर्यंत प्रश्न मिटू शकले नाही. तो प्रश्न समोर घेऊन हिची मोठी एम I D C जे दोनशे हेक्टर मध्ये तयार केली पाहिजे यासाठी मला पुढाकार घ्यायचा आहे. त्यासाठी तुमचा यावेळेस मताचा बटन दाबवण्यासाठी मी तुम्हाला विनंती करतो.
सुशील भाऊ आगे बढ़ो, सुशील भाऊ आगे बढ़ो.
एकीकडे जिल्हा परिषदच्या शाळा महाराष्ट्रभर बंद पडताना दिसते, ते शाळा बंद पडली नाही पाहिजे, त्यासाठी मोर्शी मतदारसंघातल्या शाळा सुरू राहिल्या पाहिजे आणि इथली शिक्षण व्यवस्था सुरळीत आणि सुशिक्षित झाल्या पाहिजे, त्यासाठी मला पुढाकार घ्यायचा आहे, त्यासाठी तुमचा आशीर्वाद पाहिजे. इथच्या आरोग्य व्यवस्थेसाठी मोठ्या ताकदीनं काम करायचं आहे. ज्या छोट्या मोठ्या ऑपरेशनसाठी, ज्या छोट्या मोठ्या आरोग्याच्या प्रश्नासाठी जिल्हा स्तरावर किंवा नागपूर सारख्या स्तरावर जावं लागते, त्या प्रश्न इथं मिटला पाहिजे, याच्यासाठी काम करायचं आहे. इथं लहान लहान लेकरावर किंवा इथच्या महिलांवर होणारा अन्याय अत्याचार याच्यासाठी वाटा फोडण्यासाठी इथची सुव्यवस्था, इथची कायदे व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी मला तिथं पोहोचायचं आहे.
या सर्व व्यवस्थेवर कशा प्रकारे काम केलं पाहिजे त्यासाठी मला येत्या विधानसभेच्या सभागृहामध्ये जाण्यासाठी भाई चंद्रशेखर यांचा साथ मिळाला आहे, तसाच साथ तुमचा सर्वांचा मिळणार आहे. आणि येत्या विधानसभेच्या वीस तारखेला तुम्हाला अकरा नंबरची बटन दाबून तुमच्या भावाला, तुमच्या पोराला विजय करण्यासाठी बटन दाबायची आहे. आपले जे गेल्या अनेक वर्षापासून ज्या लोकांनी आपला आपल्यावर अन्याय केलाय, ज्या लोकांना आपण आजपर्यंत सत्ता दिली आहे, ते सत्ता फक्त आणि फक्त त्यांनी त्यांचे सोसायट्या वाढवण्यासाठी, त्यांचे संस्था वाढवण्यासाठी, त्यांचं रोजगार वाढवण्यासाठी, त्यांचे भांडवल वाढवण्यासाठी, त्यांची स्वतःची शिक्षण व्यवस्था वाढवण्यासाठी आजपर्यंत काम केलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती फक्त आणि फक्त स्वतःची जातीची व्यवस्था कशी मोठ्या ताकदीनं बलाढ्य करता येईल या पलीकडे लागलेला आहे. आज आजपर्यंत ज्या लोकांनी त्यांच्या सतरंज्या उचलल्या, ज्या लोकांनी त्यांच्यासाठी खुर्च्या उचलल्या, त्यांचा आजपर्यंत छोटासा रोजगाराचा प्रश्न अजून मिटवलेला दिसत नाही. त्यांचा आजपर्यंत शिक्षणासाठी कुठं सहकार्य दिसत नाही, त्यांचा आरोग्यासाठी कुठलं सहकार्य दिसत नाही. फक्त आणि फक्त आपल्याकडून पाचव्या वर्षी मतदानाच्या रूपात आपल्याकडून मदत घेऊन जाते, पण कधीच आपलं सहकार्य कधीच करताना दिसत नाही. ज्यावेळेस दोन गटात कुठलं भांडण तयार झालं तर त्यावेळेस प्रथम त्याच्या व्यक्तीला प्राधान्य देताना दिसते. मी एकच विनंती कराल, जर आज एका छोट्याशा कार्यकर्त्यासाठी भाई चंद्रशेखर आझाद आले असाल तर तुम्ही त्याच कार्यकर्त्याला ज्या प्रकारे भाई नगीना मतदारसंघातून निवडून तिथं लोकसभेच्या सभागृहामध्ये ताकदीनं आपला आवाज उचलत आहे, तसाच मी इच्छा महाराष्ट्राच्या संपूर्ण S C S T O B C आणि होत असलेल्या सर्व अन्याय अत्याचारासाठी मोठ्या ताकदीनं विधानसभाच्या सभागृहात आवाज बनू शकलो पाहिजे, यासाठी तुमचं सहकार्य पाहिजे, एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. भाई यानंतर आपल्याला संबोधित करणार आहे, म्हणून मी माझे शब्दाला विराम देतो. फक्त एकच सांगन, खूप झालं बेकीनं, एकच सांगन, खूप झालं बेकीनं, आता लढूया एकीनं. यावेळेस आपला आणि आपलाच आमदार झाला पाहिजे, यासाठी तुमच्या सर्वांना सहकार्य करायचं आहे. अभी नहीं तो कभी नहीं हे भूमिका आता सर्वांना घ्यायचं आहे, एवढीच मी तुमच्या सर्वांकडून अपेक्षा करतो. सर्वांना जय शिवराय, जय भीम, धन्यवाद.
मैं कहना चाहता हूं कि अगर मोर्शी विधानसभा के लोगों को, यहाँ के गरीबों को, यहाँ के किसानों को, पढ़े लिखे नौजवानों को, मजदूरों को अगर अच्छी शिक्षा चाहिए, अच्छी चिकित्सा व्यवस्था चाहिए, पढ़े लिखे नौजवानों को रोजगार के लिए बेंगलोर जाना पड़ता है, दिल्ली जाना पड़ता है, मुंबई जाना पड़ता है। अगर अपने क्षेत्रों में रोजगार चाहिए तो उनको पैसे वालों को नहीं, काम करने वालों को मौका देना पड़ेगा। और मेरी बाजू में भाई सुशील बेले यहां से उम्मीदवार हैं, वो खड़े हैं। मैं आपको याद दिलाता हूं, बाबा साहब अंबेडकर ने कहा था, political power is the master key, political power is the master key. राजनीतिक सत्ता ऐसी चाबी है जिससे आप अपनी सारे परेशानियों के ताले खोल सकते हैं, कोई भी परेशानी हो। और मैं आपको चैलेंज करके कहता हूं, एक मरे हुए आदमी को जिंदा करने के बजाय के अलावा आप मुझे कोई भी काम सत्ता में बिठा के दे दो, अगर घंटों में आपका काम करके नहीं दिखाया तो मेरा नाम चंद्रशेखर आजाद नहीं।
भाई चंद्रशेखर आजाद, तुम आगे बढ़ो। भाई सुशील, तुम आगे बढ़ो।
आप बताओ, जितने यहां लोग खड़े हैं, एक आदमी खड़ा होकर बताए मरे हुए आदमी को जिंदा करने के बजाय सत्ता क्या नहीं कर सकती है। स्कूल कहां बनेंगे सत्ता तय करेगी, कॉलेज कहां बनेंगे सत्ता तय करेगी, हॉस्पिटल कहां बनेंगे सरकार तय करेगी, बिजली के दाम, पानी के दाम सरकार तय करेगी, पेट्रोल डीजल के दाम सरकार तय करेगी, रोड कहां बनेगी सरकार तय करेगी, रोजगार मिलेगा नहीं मिलेगा, उद्योग धंधे कहां लाएंगे सरकार तय करेगी, एम एस एम ई के जरिए महिलाओं को रोजगार मिलेगा नहीं मिलेगा सरकार तय करेगी, किसको और किस क्षेत्र में खुशहाली आएगी सरकार तय करेगी। सब कुछ तो सरकार तय करती है। और यहाँ की सरकारें ऐसी है कि कोरोना काल में ऑक्सीजन की व्यवस्था ये गरीबों के लिए नहीं करा पाई और मजदूरों को पैदल पैदल अपने घर तक का सफर तय करना पड़ा। मैंने तो जिंदगी को बड़ी गरीब से देखा, मैं गरीब परिवार में जन्मा हूं और इस भारतीय राजनीति में मैं अकेला आदमी जिसने चार चार गोली खाई, और गोली इसलिए नहीं खाई मैंने किसी की जमीन दबा ली थी। जब मैं गरीबों के लिए लड़ता हूं तो सत्ता में बैठे अमीरों को लगता है कि कहीं ये गरीब जो है आजाद समाज पार्टी से जुड़ गए, भीम आर्मी जुड़ गए और वोट की ताकत इन्होंने चंद्रशेखर आजाद को दे दी तो फिर गरीबों का राज आ जाएगा, बाबा साहब अंबेडकर का सपना पूरा हो जाएगा, फिर गैर बराबरी नहीं रहेगी। जब बाबा साहब ने कहा कि political power is the master key, उन्होंने यह भी कहा कि राजनीति में हिस्सेदारी नहीं लोगे तो अयोग्य लोग आप पे शासन शासन करेंगे। आज आप देखो, विधायक भी जीतते हैं, आपके आमदार कहते हैं, खासदार भी जीतते हैं, मुख्यमंत्री बनते हैं, प्रधानमंत्री बनते हैं, आपका क्या बनता है? आप तो बेवकूफ बनते हो। आपकी जो वोट लेके जाता है, पांच साल आपकी बस्ती में भी नहीं दिखाई देता, और जब आप काम लेके जाते हो तो गेट दरवाजा खुद से बंद करके कहता है कि नेताजी यहां नहीं है। आप बताओ इस राजनीति से आपका क्या भला होगा? अगर भला करना है तो मान्यवर काशीराम साहब ये कहते थे कि तमन्ना अगर सच्ची हो तो रास्ते हजार होते हैं और तमन्ना अगर झूठी हो तो बहाने हजार होते हैं। अगर सच्ची तमन्ना है, आप चाहते हो बदलाव हो, तो एक एक वोट बीस तारीख को भाई सुशील बेले जी को केतली का बटन दबा के दे देना और आपकी समस्या को हल करने की जिम्मेदारी इनके ऊपर छोड़ देना। आप ये सोचो, जब ये कुछ भी नहीं है तो ये विचारधारा के आधार पर इतना तैयार है कि गरीबों के लिए संघर्ष कर रहा है। जिस दिन असेंबली में जाकर बैठेगा मुंबई में, तो इन अमीरों की कुर्सी हिला देगा आपके हक अधिकारों के लिए। मेरी बात को आप याद रखना।